गणेश जी, पीछे सरको थोडा. हाँ.
जालन्याचे खासदार डॉ.कल्याण काळे यांच्याकडून मस्तगड येथे महामानवाला अभिवादन. संविधान वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, खासदार कल्याण काळे यांचे प्रतिपादन. जालन्याचे काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज दिनांक 14 सोमवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जालना शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं, मात्र आज हे संविधान वाचवण्यासाठी आपल्या सर्वांना एक चळवळ सुरू करावी लागेल. त्यामुळं सर्व समाज बांधवांनी संविधान बचावण्यासाठी एकत्रित आलं पाहिजे, असं खासदार कल्याण काळे यांनी म्हटलं आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आज आपण साजरी करतोय. या देशाला संविधान देणारे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना, जालना जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला सगळ्यांना संविधान दिलं, त्या संविधानाचा खऱ्या अर्थाने आपल्याला काळजीने ते संविधान कसं वाचलं पाहिजे याची इथून पुढच्या काळात आपल्याला मोठ्या प्रमाणात एक चळवळीचा भाग म्हणून पुढे जावं लागेल, अशी स्थिती सध्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी सर्व समाज बांधवाला विनंती करेल की आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे, यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. एवढा संदेश आज या निमित्ताने मी आपल्याला देऊ इच्छितो, आपल्या मार्फत देऊ इच्छितो. धन्यवाद.